एक, दोन, तीन. ओके, समजलं? एक, दोन, तीन. आता हे तीन आहेत, तुझे पाय दोनच आहेत ना? पण नाही, दोन पाय आहेत. हे दोन पाय, एक राईट, एक लेफ्ट. एक, दोन, तीन. हे तर तीन आहेत, है ना? हे तीन तीन. मग कसं यूज करशील? काय सोडल्यावर काय दाबायचा, समजलं? हे बघ, पहिले सर्वात पहिले हे समज, हे आहे काय? शाबास. एक्सिलेटर म्हणजे ए, हा ब्रेक म्हणजे बी, I C, clutch म्हणजे सी. समजलं? आता आहे काय?
A L S.
आता याचं नाव काय?
X brake clutch.
आता ABC मुळे तुझ्या लक्षात राहील. A for
A for accelerate, B for brake,
B for C for clutch. Okay. आता हे तीन आहेत ना ते, एक्सिलेटर, ब्रेक आणि क्लच. एक्सिलेटरचं काम काय?
रेस वाला.
जर आपण आपल्या रेस वाढवायची तेव्हा एक्सिलेटर, त्याला प्रेस केलं गाडी फास्ट जाईल. तू जेवढं त्याला प्रेस करत असेल तेवढी गाडी फास्ट जाईल. त्याचं काम समजलं? म्हणून आपण कसं प्रेस करणार त्याला?
स्लो.
हां, एक्सिलेटर स्पीड वाढवायला, ब्रेक. समजलं? अरे, स्पीड वाढवशील कधी? तुला फास्ट जायचं आहे तेव्हा, जायचं आहे पुढं तेव्हा. ब्रेक कधी दाबशील?
थांबायचं तेव्हा.
आता मला सांग, एकतर तुला थांबायचं असेल नाहीतर जायचं असेल, दोघांची गरज पडणार आहे एकत्र? ब्रेक आणि एक्सिलेटरची तुला एकत्र गरज पडेल कधी? नाही ना? मग कुठला पाय वापरशील तो? जर स्पीड वाढवायची असेल तर?
राईटवाला.
जर ब्रेक मारायचा असेल तर?
राईटवाला.
समजलं? एकच पाय तो दोन्ही साईडला फिरवशील, म्हणून ते तीन आहेत, आपले पाय दोन. समजलं ना? क्लचचा पाय हटवायचा नाही तिकडून. क्लचचा पाय फक्त क्लचसाठीच आहे बस. एक्सिलेटरचा पाय आणि ब्रेक दोघांसाठी राईट पाय, आणि दोघं स्लो यूज करायचे असतात. एकदम स्लो प्रेस करायचं. हळू प्रेस करशील गाडी हळूहळू हळूहळू पुढे जाईल. हळू ब्रेक परसे, ब्रेक दाबला हळू तर गाडी हळूहळू जाऊन पुढं थांबेल. समजलं? दोघांसाठी राईट पाय. राईट पाय जास्त ॲक्टिव्ह असतं आपला, म्हणून राईट पाय. आणि दोघं एकदम सेन्सिटिव्ह आहे.
ॲक्सिडेंट होण्याचे दोनच कारण, ब्रेक आणि ॲक्सिलेटर. क्लचमुळे ॲक्सिडेंट होत नाही कुठंच. जर तू ब्रेक जोरात दाबला तर कोण ठोकेन तुला?
पाठची गाडी.
पाठची गाडी ठोकेल. आणि गाडी कधी कधी जोरात ब्रेक झाला तर स्केट होते. मग कुठं पण घुसते गाडी. समजलं? म्हणून ब्रेक नाही दाबायचं जोरात. एक्सिलेटर जोरात दाबलं तर
गाडी पुढे ठोकणार.
पुढं तू ठोकशील. समजलं? आता समज ब्रेकच्या जागी एक्सिलेटर दाबलास तर
ब्रेकच्या ॲक्सिलेटर दाबलं तरी होणार पुढे. हा मैं
ब्रेक कधी दाबणार होता तू? जेव्हा स्लो करायची होती, म्हणजे समोर कोण आहे तुझ्या, तिकडे तू ब्रेक दाबणार होता, तिकडेच तू एक्सिलेटर दाबलं, गेली गाडी, ठोकली. समजलं? जिथे एक्सिलेटर दाबायचं होतं तिथं ब्रेक दाबलास, मग
तिथे थांबणार, पाठच्या
बाहेरचा ठोकणार. समजलं? एक्सिलेटरच्या जागी ब्रेक नाही दाबायचा, ब्रेकच्या जागी एक्सिलेटर नाही दाबायचा. एकदम अशी स्टेटली. हे बघ, हे दिसतंय? हा थोडा खाली आहे बघ, खाली वरती आहे ना, हा वर आहे, हा खाली आहे. म्हणजे तू इथं याच्यावर पाय ठेवायचा. कशावर?
ब्रेकवर.
ब्रेकवर. इथं घेतला, एकदम इझिली पाय फिरतोय बघ. जवळजवळ पाय राईटला मुवमेंट केली पण तुझ्या ऑटोमॅटिक पायात काय येणार?
ॲक्सिलेटर.
हा, म्हणजे तुला चुकणार नाही. असं उचलून नाही कधी करायचा.
हां.
सेंटरमध्ये ठेव. लेफ्टला पाय आणला तर ब्रेक, राईटला गेला तर एक्सिलेटर. समजलं? टेन्शन नाही घ्यायचं. आता हा काय? क्लच. समजलं? हे दोन समजले ना तुला? आता क्लचचं काम काय तुझ्या?
गेअर.
गेअर. क्लच जोरात दाबायचा, क्लचचा पाय उचलून ब्रेकवर नाही आणायचा. समजलं? आता तू समज 3-4 दिवस झाले तुला, क्लच कसं दाबतोय तू जोरात.
हा.
मग इथे ब्रेक पण जोरात दाबशील पाय चेंज केला तर.
हा, ते.
समजलं? क्लचचा पाय बिलकुल नाही हाकवायचा. ती गाडी कुठली आहे? मॅन्युअली. मॅन्युअली गाडीचे काय क्लच आणि गिअर असतं, दोनच असतं. ऑटोमॅटिक गाडीमध्ये एक्सिलेटर.
ब्रेक आणि
ॲक्टिवा कशी ब्रेक आणि एक्सिलेटर, याच्यामध्ये एक्स्ट्रा काय? क्लच आणि गिअर. याला म्हणतात मॅन्युअली गाडी. क्लच दाबला तर काय होतं? क्लचचं काम काय आपल्या?
गिअर टाक.
गिअर टाकणे. गिअर शिफ्ट करायला तुला थांबायचं असेल तरी क्लच दाबायचं. तुला गिअर घेऊन थांबायचं असेल, हे एवढं तुला नाही न्यूट्रल करायची गरज नाही. तुला गिअरमध्ये थांबायचं असेल तरी तुला क्लच दाबायचं आहे. क्लच नाही दाबला, समज तू क्लच नाही दाबला, फक्त ब्रेकवर थांबवतोय, तर काय होईल?
गिअर थांबेल.
बंद पडते गाडी गिअरमध्ये असली तर. समजला? तू थांबणार कधी? क्लच आणि ब्रेक दाबून.
पहिला क्लच दाबायचा.
मग ब्रेक.
ब्रेक.
समजला?
हा.
थांबताना, स्लो करताना काय करणार? हलका ब्रेक घेशील. स्लो आणि थांबण्यामध्ये फरक आहे. तू स्लो होतोय आणि थांबतो, दोघांमध्ये फरक आहे.
आता क्लचचं काम काय?
गिअर टाकणे, शिफ्ट करणे. आणि थांबवताना क्लच प्लस ब्रेक दाबायचं.
दोन झाले. थांबताना तो
क्लच दाबायचा आणि ब्रेक दाबायचा.
आता गिअर चेंज करताना काय करतं पहिले?
क्लच दाबायचा, नंतर गिअर.
गिअर चेंज समजलं? पहिले गिअर का हात नाही लावायचा, पहिले क्लच. नवीन नवीन शिकताना पहिले क्लच, नंतर हे केलंस तू तर ऑटोमॅटिक बॉडीला सवय पडते. नवीन नवीन लक्षात ठेवून करायचं असतं, नंतर ती बॉडी ऑटोमॅटिक रिॲक्ट करते त्याला, तुला स्वतःहून लक्षात ठेवायची गरज नाही पडत. समजलं ना? क्लचचं काम काय? गिअर चेंज करणे आणि थांबणे. थांबताना क्लच ब्रेक दाबायचं, पुढे जाताना हळूहळू क्लच सोडायचा. झटकेच क्लच सोडलास तरी पण पडेल. दाबताना जोरात दाब, सोडताना हळू सोड. काय?
दोन्ही पण सोडायचे ना? हो.
नाही. काय?
फक्त
क्लच, ओनली क्लच हळू सोडायचा. दाबताना तू जोरात दाब, सोडताना हळू सोड. एक्सिलेटर काय सर? दाबताना जोरात,
हळू.
हां, सोडताना
सोडताना
लगेच सोड, काय फरक नाही पडत. ब्रेक दाबताना हळू, सोडताना लगेच सोड, काय फरक नाही पडत. पण क्लच दाबताना जोरात, सोडताना हळूहळू हळू. समजलं? एक्सिलेटर दाबताना हळू, कारण फास्ट नाही जायचंय, हळूहळू जायचं. ब्रेक दाबताना हळू, का?
गाडी थांबवायची.
हळू थांबायचे. क्लच दाबताना जोरात, पण सोडताना हळूहळू हळू. ओके, समजलं? क्लच, ब्रेक, एक्सिलेटर. आता आपण घेऊ गिअर.